कर्जत तालुक्यातील वासरे खोंड्यामधील तमनाथ बीड येथील पुलाजवळ एका विकासाकडून जमीन खरेदी करण्यात आली आहे. या जमिनीच्या मधल्या भागातून कोंदिवडे खांडपे रस्ता जातो. त्यामुळे नदीच्या बाजूला असलेल्या जागेत बांधकाम करताना सदर विकासकाने थेट नदीपात्रात कातळावर संरक्षण भिंत उभारून बांधकाम सुरू केलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे उल्हास नदीमध्ये किमान 300 मीटर लांबीची दगडी भिंत बांधण्यात येते. ही भिंत सध्याच्या उल्हास नदीच्या पात्रात बांधण्यात येते. त्यात आडिवली पुलाच्या समोर नदीमध्ये भिंत बांधण्यात येत असल्याने पावसाळ्यात नदीच्या पलीकडे राहणाऱ्या गावामध्ये पावसाळ्यात पुराचे पाणी शिरण्याची भीती व्यक्त केली जाते. उल्हास नदीचे पाणी ज्या भागात येते अगदी त्याच भागात नदीमध्ये भिंत बांधली जात आहे. त्यामुळे स्थानिकांच्या मनात आत्तापासून भीती निर्माण झाली आहे. यामुळे नदीचा प्रवाह देखील प्रभावित होणार आहे. त्यामुळे स्थानिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. तर या कामावरून आता RBI देखील आक्रमक झाली आहे. शासनाचे नियम पायदळी तुडवून सुरू असलेली कामे त्वरित थांबवावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा राहुल डाळिंबकर यांनी दिला आहे. कर्जत तहसीलदार तसेच जलसंपदा विभाग यांना निवेदन सादर केले आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा तालुका कर्जत माननीय रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कर्जत तालुक्यामध्ये शिरशे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये अडवली या गावावरती एका धनाढ्य माणसाचं मोठ्या प्रमाणामध्ये नदीपात्रामध्ये काम सुरू आहे. नदीपात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या पक्षकाराने अडवलेलं आहे की प्रोटेक्शन वॉल, संरक्षण भिंत ज्याला म्हणतात, ती नदीपात्रात सुमारे 100 एक मीटरपर्यंत आतमध्ये गेलेला आहे आणि 100 मीटरपर्यंत त्यांनी त्या नदीपात्रामध्ये प्रोटेक्शन वॉल बांधलेली आहे आणि त्यामध्ये भराव केलेला आहे. भराव केल्यामुळे संबंधित जी गावं आहेत आजूबाजूची सगळी, अडवली असेल, मोहिली असेल, नेवाळी असेल, आवळस असेल, त्या भागातली जेवढी गावं आहेत ती खऱ्या अर्थाने पूरपारंपरिक पूर परिस्थिती नियंत्रणाखाली येतात. अनेक वेळा त्या गावामध्ये यापूर्वी देखील जेव्हा जेव्हा पूर झाले त्या त्यावेळी ते गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. आणि आज हे नव्याने कन्स्ट्रक्शन केल्यामुळे, संरक्षण भिंत बांधल्यामुळे, संरक्षण भिंत आणि भरावाचा जो डिस्टन्स आहे, जो पूल बीडला जाणारा, बीडकडे जाणारा जो ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या मध्यापर्यंत संरक्षण भिंत संबंधित लोकांनी बांधलेली आहे. आणि ती संरक्षण भिंत बांधल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात पुराचा तडाखा बसणार आहे, तिथल्या ग्रामीण भागातल्या लोकांना फार मोठ्या प्रमाणात त्रास होणार आहे. आणि निश्चित स्वरूपात येणाऱ्या पावसाळ्यामध्ये अनेक लोकांना, अनेक लोकांच्या जीवितास हानी पोचू शकते आणि हे होऊ नये त्या दृष्टिकोनातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा तालुका कर्जत यांच्या वतीने आम्ही आंदोलन छेडलेलं आहे आणि माननीय निवेदन माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हणालेलो आहोत, 8 दिवसामध्ये संबंधित काम जर थांबलं नाही तर रिपब्लिकन पक्ष शाखा तालुका कर्जत आठवले गटाच्या वतीने तीव्र मोर्चा आणि बेमुदत उपोषण करण्यात येईल, याची शासनाने नोंद घेणं अत्यंत गरजेचं आहे.
Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.